मित्रांनो, सुप्रभात योगा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण वेगळ्या गोष्टी आहारामध्ये घेत असतो, बऱ्याच गोष्टीचं आपण सेवन करतो, कशासोबतही काहीही खातो आपण, त्याचे काय परिणाम आपल्या शरीरावर होतात याचा कधीच विचार करत नाही. आणि मग अचानक आपल्याला काहीतरी झाल्यानंतर लक्षात येतं की आपण काहीतरी अचकट विचकट खाल्लं किंवा ज्याची सुसूत्रता जुळत नाही, विरुद्ध अर्थी खाल्लं, जसे शब्द विरुद्ध अर्थी असतात तसं जर चुकीचं याच्यासोबत हे खायचं नव्हतं पण खाल्लं, ही जर चूक झाली तर मला असं वाटतं गडबड होऊ शकते. मग ते पोटात होते किंवा शरीरावर ते जाणवते. तर काही अशा काही हानिकारक पदार्थ आहेत ज्याचा संयोग हा आपण टाळलाही पाहिजे आणि मग काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे याच्या काही शब्दांमध्ये आपण चर्चा करूया. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ती काळजी घ्यावी ही माझी एक माफक अपेक्षा आहे, म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर येत आहे. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आपल्या जवळच्या नातेवाईकांना, खास करून महिलांना, ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करा. तुमची इच्छा असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, इतरांनाही चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी विनंती करा किंवा त्याचे फायदे तुमचेच आहेत. कारण मी हा व्हिडिओ असेल किंवा वेगळे वेगळे व्हिडिओ असेल, आपले दररोज योगाचा संपूर्ण प्रकार असेल या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रदर्शित करत असतो, त्याच्यामुळे फायदा तुमचाच आहे, परंतु आपण जोडले जाऊया एवढीच माफक अपेक्षा. काही पदार्थ आपल्या शरीरावर हानिकारक असतात आणि मग त्यांचे परिणाम आपल्यावर होऊ नयेत म्हणून कुठले पदार्थ कशासोबत खाऊ नये या संदर्भात माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे. मी एक योग शिक्षक आहे आणि या माध्यमातून माझी अशी इच्छा आहे की तुम्ही तुमच्या घरात निरोगी राहिलं पाहिजे आणि निरोगी असलं तर माणूस सशक्त आणि सुदृढ राहतं, मग तो आपल्यासोबत आपल्या कुटुंबाचीही काळजी करतो. म्हणून हा माझा एक प्रयत्न आहे. आपण नेहमी दूध घेतो, परंतु दुधासोबत जे पदार्थ आपण टाळले पाहिजेत हे कदाचित आपण टाळत नाही, कधीतरी अचानक घेतले जातात किंवा आपल्या लक्षात नसतं की आपण आता दूध घेतलं आणि लगेच आपण हे खाल्लं नाही पाहिजे, परंतु आपण ते टाळतो किंवा अचानक ती गोष्ट घडून जाते. तर ती कुठली गोष्ट आहे, ती कशी टाळली पाहिजे? तर दुधासोबत आपण नेहमी मीठ हे वर्ज्य केलं पाहिजे. मीठ असेल, चिंच असेल, खरबूज असेल, बेलफळ असेल, नारळ असेल, मुळा असेल, दोडका सुद्धा असेल, गुळ असेल किंवा गुळाचा हलवा असेल, तीळ असेल, तेल असेल, कुळीत असेल, सत्तू असेल किंवा दुधासोबत आंबट फळं असतील, हे शक्यतो आपण टाळले पाहिजे. त्याचं कारण असं आहे, दुधाचा आणि या सगळ्या प्रकाराचा काहीही संबंध नाही आणि जर संयोग झाला तर मग गडबड होऊ शकते, त्याच्यामुळं हे टाळावं. त्याचबरोबर दुधापासून नंतर आपण दही, दही प्रत्येकाची आवड असते, परंतु दह्यासोबत सुद्धा आपण काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. मग दह्यासोबत काय टाळलं पाहिजे तर खीर असेल, दह्यासोबत दूध असेल, पनीर असेल, गरम पदार्थ असतील, केळी असेल, खरबूज असेल किंवा मुळा असेल, हे शक्यतो आपण दह्याबरोबर टाळलं पाहिजे. हे हानिकारक असू शकतं. दह्याचा प्रकार झाला. दह्यानंतर आपण खीर हा प्रकार लक्षात घेऊ. खीर प्रत्येकाला आवडत असते. खिरी बरोबर सुद्धा खिचडी असेल, फणस असेल किंवा खारी मिठाई असेल, ही शक्यतो टाळली पाहिजे, कारण याच्यामुळे सुद्धा गडबड होण्याची शक्यता आहे. शेवटी आपण सेवन करतो ते पोटात जातं, गडबड कुठं होणार आहे हे आपल्याला नक्कीच माहिती आहे. त्याचबरोबर बरेच वेळा आपण मध घेतो, वेगळे वेगळे पॅकिंगच्या मधाच्या बाटल्या असतात. काही लोकांना गावरान मध हा फार ग्रामीण भागात किंवा जर कुणी आणला तरच मिळतो, अन्यथा आपण वेगवेगळ्या बॉटलच्या माध्यमातून मध घेत असतो. मधाबरोबर काय टाळलं पाहिजे तर मुळा असेल, द्राक्ष असेल किंवा पावसाचं पाणी असेल, गरम पदार्थ असतील, गरम पाणी असेल, खिचडी असेल किंवा समप्रमाणातलं तूप असेल, या सुद्धा गोष्टी आपण शक्यतो टाळल्या पाहिजेत. म्हणजे मधासोबत या गोष्टी टाळाव्यात तर मग तुपासोबत काय घ्यावं, काय घेऊ नये? शक्यतो मी घेऊ नये ह्याच गोष्टीवर जास्त भर देईल. तर तुपासोबत सुद्धा जे मध असतं, कारण जसं मधासोबत तूप घेऊ नये तसं तुपासोबत सोबत सुद्धा तुपाबरोबर हा मध घेऊ नये. विषम भागामध्ये मग ते एक प्रमाण असेल किंवा दोन प्रमाण असेल किंवा प्रमाण जर वाढलेलं असेल तर ते फार तर चालू शकतं, परंतु शक्यतो टाळलेलं बरं. आपण उन्हाळ्यामध्ये खास करून खरबूज खात असतो. आता तर हल्ली कुठेही केव्हाही कुठलीही फळं मिळतात, पण शक्यतो आपण उन्हाळ्याचा विचार करू. खरबुजाबरोबर शक्यतो लसूण टाळला पाहिजे, कारण इकडे उष्णता असते आणि खरबूज हे थंड असतं आणि परत लसूण हा वात आणि इतर प्रकारांना विनाकारण आमंत्रण देण्यापेक्षा खरबुजासोबत लसण टाळला पाहिजे, मुळ्याची पानं टाळली पाहिजेत, खास करून दूध सुद्धा टाळलं पाहिजे. दूध असेल किंवा दही असेल या गोष्टी ह्या टाळल्या पाहिजेत असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. त्याचप्रमाणे नेहमी चहा पितो आपण, खात कधीच नाही, परंतु चहासोबत काकडी खाल्ली नाही पाहिजे, कारण काकडी शक्यतो टाळावी. गुळाबरोबर जर आपल्याला मुळा खायची वेळ आली तर मुळा सुद्धा टाळावा, कारण गुळाचा आणि मुळाचा काही संबंध नाही. परंतु तो जर कधी चुकून खाल्ला गेला, सेवनात आला आपल्या, तरी सुद्धा त्रास होऊ शकतो. त्याचप्रमाणे गरम पाण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सांगतात की मध घेतला पाहिजे. बरेच जण वजन कमी करण्यासाठी मधाचा वापर करतात. मी बऱ्याच ठिकाणी वाचलं, समप्रमाणात सांगितलं जातं, परंतु गरम पाण्यासोबत मध हा टाळला गेला पाहिजे, कारण मध हा विषम गोष्ट आहे, म्हणून ती टाळण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला घ्यायचंच असेल तर गरम पाण्यामध्ये जर तुम्ही लिंबू पिळलं, त्याचं सेवन केलं तर शरीर शुद्धिक्रिया अत्यंत सुंदर होते, पचनक्रिया सुद्धा सुधारते. त्याच्यामुळं तुम्ही मधासोबत म्हणजे गरम पाण्यासोबत मध ऐवजी लिंबू घेतलं, चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं थंड पेय. बऱ्याच जणांना शीतल पेय फार आवडतात, तर शीतल मग ते जल असेल किंवा खास करून थंड पाण्याचा विचार करूया आपण, त्याच्यासोबत शेंगदाणे टाळावेत, तूप घेणं टाळावं, तेल घेणं टाळावं, पेरू, जांभूळ, काकडी, गरम दूध किंवा गरम पदार्थ हे दुधाचा आणि त्यांचा संयोग झाला तर डचळमचळ जे काही होतं, गडबड पोटात होते आणि मग या सगळ्या गोष्टीचा परिणाम हा तुमच्यावर होतो. मग या सगळ्या गोष्टी करू नये म्हणून सांगितलं, मग केल्या काही गोष्टी कशासोबत घेतल्या तर मग शरीराला फायदा होईल, कारण नको असणाऱ्या गोष्टीबद्दल आपण खूप चर्चा केली, पण तोट्यावर चर्चा केली, आता फायद्याचा विचार करू. मग त्याचे शरीरावर काय चांगले परिणाम आहेत, त्याचा शरीराशी कसा संयोग येतो, याच्यावर सुद्धा चर्चा करू. खास करून केळी जर आपण घेत असू तर त्याच्यासोबत वेलदोडे जर घेतले तर ते शरीरासाठी चांगले आहेत. शरीराचा आणि अर्थात केळीचा आणि वेलदोड्याचा चांगला संयोग होऊ शकतो. त्याच बरोबर खजुराबरोबर सुद्धा आपण वेलदोडे खाऊ शकतो.
खजूर आणि त्यांचा संयोग होऊ शकतो, त्याचे परिणाम तुमच्या शरीरावर चांगले होऊ शकतात. खरबुजा सोबत साखर आपण घेऊ शकतो. खरबूज जर तसं गोड असेल तर काही अडचण नाही, परंतु खरबुजा जो बरोबर साखर सुद्धा चांगल्या गोष्टी आपण हे करू शकतात. आंबा खाण्याची ज्या सगळ्या बऱ्याच जणांना आवड असते, आंब्यासोबत दूध घेतलं अजून चांगली गोष्ट आहे, कारण त्या संयुक्तिक असण्याचं कारण आहे. म्हणजे तुम्ही जर योग प्रकारामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा जर थोडा बारकाईनं विचार केला तर तुम्हाला याच्याबद्दल काय घ्यावं आणि काय घेऊ नये हे चांगल्या पद्धतीनं माहीत होऊ शकतं. अन्न पदार्थ किंवा डाळी बरोबर दूध किंवा दही हा संयोग सुद्धा शरीरासोबत चांगला आहे. बऱ्याच जणांना भात वरण आवडतं, परंतु भातासोबत दही जरी खाल्लं तरी ते शारीरिकदृष्ट्या खूप चांगलं आहे, शरीरासाठी पोषक आहे आणि शरीर हे त्या दृष्टिकोनातून दही हा अंश पोटात गेल्यानंतर तुम्हाला जो आधार वाटतो तो फार गरजेचा आहे. त्याचबरोबर त्यानंतर टरबुजासोबत तुम्ही गूळ घेऊ शकता. मक्याचे कणीस असतात, त्या मक्याच्या कणसाबरोबर जर तुम्ही मठ्ठा वगैरे पिला तरीही ते शरीरासाठी चांगलं आहे. चिंच आणि गूळ याचा संयोग सुद्धा चांगला आहे. बऱ्याच ठिकाणी आपण घेत असतो, ज्यांना पाणीपुरी वगैरे खाण्याची आवड असते त्यात गूळ आणि चिंच असतं बऱ्यापैकी, तर तेही शरीरासाठी फार चांगलं आहे. पेरू खाण्याची ज्यांना आवड असते किंवा पेरू आपण खातो त्याच्यासोबत बडीशोप जर घेतली तर ती शरीरासाठी उपयुक्त आहे, गरजेची आहे किंवा ती संयुक्तिक राहील. गाजर आपण खातो, गाजर हे आपल्या डोळ्यासाठी फार उपयुक्त आहे. त्याच्यासोबत जर मेथीचं सेवन केलं तरीही शरीरासाठी हा संयोग चांगला आहे, शरीरासाठी लाभदायक आहे. आणि शेवटी आपण मुळ्याचा विचार करू. मुळा हा प्रत्येकाला आवडत असतो, पण त्या मुळ्या बरोबर मुळ्याचा पाला जरी खाल्ला तरी सुद्धा शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. याचा सुद्धा विचार करावा, केला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण काही गोष्टी टाळाव्यात हे जसं सुरुवातीला सांगितलं तशा काही गोष्टी ह्या संयुक्तिक आहेत, ज्या गरजेच्या आहेत, या सुद्धा गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. चांगलं खाणं, चांगलं राहणं आणि काही गोष्टी टाळणं आणि काही गोष्टी सेवन करणं या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या. याच्यानंतर एक वेगळा विषय घेऊन याच चॅनलवर याच वेगळ्या वेगळ्या माहितीच्या आधारे मी चांगल्या गोष्टी आपल्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. विनंती एवढीच आहे, जोडले जा आणि स्वतःची काळजी स्वतः घ्या, निरोगी राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही सूचना असतील तर नक्कीच कमेंटमध्ये शेअर करा, आपण त्याच्यावर चर्चा करू.